आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
Dhule शहरातील प्रभाग क्रमांक 16 मध्ये उमेदवार असलेल्या शिवसेना शिंदे गटाच्या पार्वती जोगी यांनी मतदान यंत्रणांमध्ये जाणीवपूर्वक बिघाड करण्यात आल्याचा केला आरोप. मतदान यंत्रणांमध्ये भाजपचं बटन दाबलं जात असल्याचा केला आरोप. लोकशाही वेठीस धरलेली गेली असून सर्व यंत्रणा मॅनेज असल्याचा आरोपही त्यांनी केला. पार्वती जोगी यांनी मतदान केंद्रांवरती भेटी देत त्या ठिकाणी केली पाहणी. त्या स्वतः शिवसेनेकडून प्रभाग क्रमांक 16 मध्ये आहेत उमेदवार. धुळे महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 16 मधील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार पार्वती जोगी यांनी मतदान यंत्रांमध्ये गंभीर बिघाड असल्याचा आरोप केला. यंत्रांमध्ये जाणीवपूर्वक बिघाड केला जात आहे. भाजपचं बटन दाबलं जात आहे. लोकशाही वेठीस धरली गेली आहे. सर्व यंत्रणा मॅनेज आहेत, असा तीव्र आरोप करत त्यांनी मतदान केंद्रांची पाहणी केली. हा प्रकार धुळे शहरातील मतदान प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उभे करतोय. पार्वती जोगी यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार करणार असल्याचेही सांगितले. THAM MAT MARATHI न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जय श्री महाकाल. हे शाळा क्रमांक 29 आहे. इथं पहिले मी स्वतः मतदानाला गेली तरी बटन दाबलं जात नाही. एक मशीन खराब होती, त्यानंतर आता दुसरी मशीन तशीच झाली. फक्त विरोधी पक्षाचे बटणं दाबले तर आवाज येतोय, दुसऱ्या पक्षाचा कोणताही उमेदवार दाबायला जातो तर मशीन बंद पडती. हे तिसरी वेळा इथं घडतंय. प्रशासन लक्ष द्यायला तयार नाही आहे. बोललं तर हे येतोय आणि ते येतोय असंच चाललेलं आहे.
एकंदरीत आरोप काय आहे आपला नेमकं?
एक की मशनीमध्ये प्रॉब्लेम आहे. मशनी जर सील करताना चेक करून मशनी जर सील होत असतात आणि इथं आल्यावर 2-3 मतदान झालं तर मशीन बंद पडते. तर कुठं ना तरी आम्हाला संशयाचा हे येतंय की हे चुकीचा गैरवापर करून हुकुमशाही करून मतदानाला सुद्धा लोकांना वंचित ठेवण्याचं हे काम चाललंय. कसं करून कमी मतदान होईल आणि उमेदवारांना त्रास होईल असं काम चाललेलं आहे यांचं, कारण की मशनी खराब होत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.